नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. बघा, दासीला भरपूर अशा कमेंट येत आहेत, पण त्या कमेंटवर दासीला उत्तर देणं होईना झालेत. म्हणून दासीनं आज म्हणलं एकाच व्हिडिओमध्ये सगळ्याच्या कमेंटही वाचून दाखवाव्या आणि त्याबद्दल काय वाटतंय ते माझं मत सुद्धा तुम्हाला सांगावं. बघा, एक तर कमेंट दासीनं सुरुवातीलाच ती कमेंट घेतली, म्हणजे दासीनं सगळ्या निगेटिव्ह कमेंट ह्याच्यामध्ये लिहिल्यात. का तर त्यांना उत्तर काय द्यायची दासीला माहित नाही. तुम्ही सुद्धा तुमचं मत कमेंटमध्ये सांगू शकता, पण जे काही दासीला वाटतंय ते तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करेल. बघा, एक जणांना तर कमेंट अशी केली की देव माणूस होता तर बाबाजीचा ऍक्सिडेंट कसा झाला? दूध ते दूध, पाणी ते पाणी. अक्षरशः कमेंट वाचून तर दासीच्या डोळ्यात पाणी आलं. आता प्रश्न होता की त्या महात्म्यांना उत्तर काय द्यायचं कमेंटमध्ये. दासीनं ते महत्वाचंही नाही समजलं, का तर अशा लोकांना उत्तर देत बसलं तरी ते त्याच्यातही चुका काढणारच असतात. पण कुठेतरी एक मनात असा भाव आला की मृत्यू न म्हणे थोर थोर, मृत्यू न म्हणे हरिहर, मृत्यू न म्हणे अवतार भगवंताचे. अहो, ज्या वेळेस श्री रामप्रभू जन्माला आले ते राहिले का? किती दिवस राहिले? एक काळ असतो प्रत्येकाचा. श्रीकृष्ण जन्माला आले, किती दिवस राहिले? भगवंत होते ना, देव होते ना, का राहिले नाही तिथंच? का तर मनुष्याच्या अवतारामध्ये आलोत, जावं तर लागणारच आहे प्रत्येकाला, मग ते कोणीही असोत, सद्गुरू का असेना, शरीराचा त्याग करावाच लागतो ठराविक वेळेनंतर. अहो, संत होऊन गेले, संत तुकाराम महाराज किती दिवस जगले? त्यांचा त्यांचा जेवढा होता तेवढा काळ जगले. संत ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज किती दिवस जगले? असं जगले का की ते गेलेच नाहीत? शरीर गेलं पण विचारानं ते आजही जिवंत आहेत. आणि सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज सुद्धा शरीर रूपाने गेलेत, विचारानं ते आजही हरदेववाणीमध्ये आम्हाला शिकवतायत. नाहीतरी हरदेवानी सांगते की सद्गुरु देह का नाम नहीं है, सद्गुरु होता ज्ञान है, सद्गुरु को एक देह समझना भूल है, अज्ञान है. मग कुठेतरी जे लोक म्हणतात ना दूध ते दूध आणि पाणी ते पाणी, ते आम्हाला कळलंय हो, दूध काय आणि पाणी काय, ते आम्हाला कोणाला स्पष्टीकरण द्यायची सुद्धा गरज नाही की हे असंच आहे. तुम्ही सांगा, तुम्ही ज्या भगवंताला मानता, तुम्ही ज्या सद्गुरूला मानता, त्यांनी त्यांचा देह असाच ठेवला का? म्हणजे टिकवून ठेवला का? गेलाच नाही का देह? अहो, नामदेवांचे गुरु खेचर स्वामी, अवस्था कशी होती? सद्गुरू होते ना. दासीला सांगायचं यातनं एवढंच की मनुष्य देह आहे, मनुष्य देहामध्ये आल्यानंतर ह्या मनुष्याच्या शरीराला त्रास होणार आहेत, पण यामध्ये जो वास करणारा आत्मा आहे ना, तो मात्र ह्या निराकाराचा, ह्या निराकाराचा एक अंश आहे. आणि सद्गुरूंना फक्त आपल्याला ते दाखवून द्यायचंय की तुझ्यामध्ये आणि भगवंतामध्ये फरक नाही, तू या भगवंताचाच एक अंश आहेस. आणि फक्त सद्गुरूला एवढंच सांगायचंय. मला एवढंच समजावून सांगण्यासाठी सद्गुरू अवतार घेत असतात.
मग आपल्यासारखी लोक काहीही बोलतील हो. नाहीतरी आपल्या बोलण्यानं सद्गुरूला काही फरक पडत नसतो, अगं निराकाराला काही फरक पडत नसतो. आपण ह्या निराकाराला चांगलं म्हणलं म्हणून हा काय अजून जास्त कामं करणार आहे का? अहो याला काही फरक पडत नाही. तुम्ही चांगलं म्हणा वाईट म्हणा, याचं याचं काम निरंतर चालू आहे. एक गीतकार सांगतो, माझी अंतरी वसुनी हा श्रीहरी, रात्रंदिन श्वासाची वाजवी बासुरी माझी अंतरी. जग झोपले तरी हा ना झोपतो, आपल्या कामाशी मान राखतो. दासीला सांगायचंय काय, घसा दुखतोय तरी सुद्धा दासीने एक आठवलं गीत म्हणून तुमच्या पुढे ठेवलं की आपल्या म्हणण्यानं याला काही फरक पडत नाही, याचं काम रात्रंदिवस चालू आहे. यानं जर ह्याचं काम एक मिनिट बंद करायचं ठरवलं तर आपण सकाळी उठणार नाही. त्यामुळे याच्यावर तुमचा विश्वास असो किंवा नसो, याला काही फरक पडत नाही. फरक पडणार आहे तो मला, का तर हा लक्ष 84चा फेरा मला चुकवायचा आहे. ही जी सगळी दुःख आहेत यातून मला मुक्त व्हायचंय, याला काही फरक पडत नाही. आणि सद्गुरू आपल्याला यातून मुक्त करण्यासाठी आलाय. सद्गुरू आपल्याला सांगतोय की बाळा तू हे केलंस तर तू मुक्तीला जाऊ शकतोस. सद्गुरू आपल्याला रस्ता दाखवतायत. आता त्या रस्त्यावर चालायचं कसं हे मी ठरवायचंय. आता रस्ता खडतरच आहे, रस्ता असाच आहे तसाच आहे म्हणून नाही जमणार. का तर संतांनी सांगितलंय, भक्ती नाही साधी भोळी, ती तर आहे सुळावरची पोळी. आता भक्ती एवढी सोपी नाही. सद्गुरूनं मला ब्रह्मज्ञान सहज दिलं हो, पण ते ब्रह्मज्ञान आचरणात आणणं एवढं सहज नाही. अशक्य आहे असं म्हणत नाही दासी, पण एवढं सहजही नाही, अवघड नक्कीच आहे. का तर हे ब्रह्मज्ञान आचरणात आणणं म्हणजे खूप अवघड आहे हो. का तर त्या ज्या काही पहिल्या गोष्टी आहेत ना, आपण जे पहिल्यापासून करत आलो ते आपल्याला कुठेतरी कमी करावं लागेल किंवा त्यातलं योग्य अयोग्य बाजूला करावं लागेल. प्रत्येक गोष्ट आम्ही मागून आले, मागून आले, मागून आले. का तर संत सांगतायत काय, भक्ती साधी नाही, एवढी भोळी नाही. एके ठिकाणी रामदास स्वामी म्हणतात, जितुका भोळा भाव तितुका अज्ञानी स्वभाव, अज्ञाने तरी देवादी देव पाविजे कैसा. अज्ञानामध्ये देव पावत नाही म्हणतायत. अहो संत सांगतायत ते आम्हाला ऐकायचंय, आमचं नका ऐकू, संतांचं तरी ऐका. आणि हे संत निरंकारी मिशन ह्या संतांचीच वचनं तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. जे ब्रह्मज्ञान देते हे निरंकारी मिशन, ते ब्रह्मज्ञान तुम्ही संतांच्या वचनाची जुळवून बघा की नेमकं तुम्हाला पटतंय का बघा. अजून एक कमेंट दासीला आली होती, दासीनं ती लिहून ठेवली आहे का नाही.
हा, एक जण भली मोठी कमेंट आहे, दासी तुम्हाला वाचून दाखवेल थोडक्यामध्ये. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार सावित्रीबाई फुलेमुळे मिळाला, महात्मा फुले यांनी मिळवून दिला. हजारो वर्ष गुलामीचे जीवन जगणाऱ्या महिलांना अभिव्यक्त स्वातंत्र्याचा अधिकार डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानाने मिळवून दिला. हजारो वर्ष शिक्षणापासून आणि स्वातंत्र्यापासून अलिप्त राहिलेल्या गुलाम बनलेल्या महिलांना बाहेर काढण्यास तुमचा एकही काल्पनिक देव अगर सद्गुरू धावून आला नाही. तुम्ही या विषयावर बोला. हे सगळे काल्पनिक, याच्यावर आमचा विश्वास नाही. हा सगळा पोट भरण्याचा धंदा आहे आणि त्याचे तुम्ही बळी पडू नका. आता दासीला यांचं चूक आहे असं अजिबात म्हणायचं नाही, का तर यांचं चूक नाहीच. का तर महिलांना शिक्षणाचा अधिकार सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळेच मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आपल्याला बरेच असे अधिकार मिळाले जे अगोदर नव्हते. दासी सगळं काही मान्य करते. दासीच काय तर आमचा पूर्ण भारत देश मान्य करतो या गोष्टी. अहो, सगळ्यांना जे माहित आहे ते पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही, का तर हे सगळ्यांना माहित आहे. पण जे सगळ्यांना माहित असूनही त्याच्याकडे कोणतरी दुर्लक्ष करतंय ते म्हणजे ब्रह्मज्ञान. का तर या माणसाच्या जन्माला आल्यानंतर माणसानं नेमकं काय करायला पाहिजे त्यावेळेस हा मुक्तीपदाला जाऊ शकतो हे सद्गुरू सांगायला येत असतात तो. म्हणून तर संत म्हणतायत, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. मग या सद्गुरूचे पाय धरल्यानंतर आपल्याला ती सोय सापडते, आपल्याला तो रस्ता सापडतो जिथं आपल्याला सहज जायचंय आणि आपल्याला कुठं जायचंय ते सुद्धा आत्ताच कळतं आणि आपण कुठून आलोत, कशासाठी आलोत हे सुद्धा कळतं. तुम्ही जे सांगतायत ना की हे सगळे पोट भरण्याचे धंदे, तुम्ही याला बळी पडू नका. ठीक आहे, तुमचे विचार खूप छान आहेत. का तर आपल्याला आजपर्यंत जो इतिहास घडलाय, जे कोण बुवा बाबा जे कोण होऊन गेले, ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केले आणि आज ते गजाआड सुद्धा आहेत. जशी त्या गोष्टीला हात सुद्धा घालत नाही, पण कुठेतरी तुमची कमेंट आली म्हणून बोलावंसं वाटलं की त्याच्यामुळे कोणाचा बऱ्याच जणांचा विश्वास उडतोय, डगमगतोय की प्रत्येक ठिकाणी अशा गोष्टी होत आहेत, मग हेच का बरोबर असेल? यासाठी तुम्ही तिथं जाऊन बघा, तुम्हाला काय तिथं अंधश्रद्धेच्या गोष्टी वाटतात, भ्रमात टाकणाऱ्या काय गोष्टी वाटतात, हे तुम्ही स्वतःच स्वतः निरीक्षण करून बघा. का तर दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवूच नका असं दासी तर म्हणेल. तुम्ही एकदा जाऊन बघा, तुम्ही एकदा समागम करून बघा, महाराष्ट्र समागम करा, दिल्ली समागम करा. तुमच्या इथं निरंकारी मिशन मधले जे कोणी महात्मे असतील त्यांना तुम्ही नुसतं म्हणा मला समागमला न्या. अहो, एक एक जण तुम्हाला तुमचं तिकीट सुद्धा घेणार नाही, तुमचं तिकीट ते स्वतः काढून तुम्हाला सत्संगला नेतील, समागमला नेतील. इथंच तुम्ही 50% तर समजून जाल की इथं अंधश्रद्धा नक्कीच नाही किंवा पोट भरण्याचा, लुबाडण्याचा धंदा तर नाहीच नाही. असं तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये लिहिता, दासीला जे वाटतंय ते मत तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत असते. अजूनही काय तुमच्या जर काही तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही सांगू शकता आणि दासीही जसं दासीच्या मनाला वाटतंय तसं तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करेल. आणि या विचारामध्ये दासीचं काय चुकतंय, काय बरोबर आलंय हे तुम्हाला कमेंटमधून सुद्धा आणखीन उत्तरं मिळतील. त्यामुळं जे काय वाटतं ते आपण एक पूर्ण फॅमिली आहोत, युट्यूबची फॅमिली. आता आपली फॅमिली 23,000ची झालेली आहे, एवढे लोक आहेत, त्यामुळं प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं. त्यामुळं प्रत्येकजण कमेंटमध्ये मत मांडाही. दासी अशाच पद्धतीनं कमेंटवर सुद्धा व्हिडिओ बनवत जाईल. आता आजचा व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे यामध्ये काही चुका झाल्या, काय बरोबर आलं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आजपर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर सत्संगी बांधवांशीही शेअर करा. प्रेमाने बोला, धन्यरंकार.